धन्यवाद सोनटक्के साहेब. सोनटक्के साहेब आपल्या समाजाचं समाज कार्य हे देण्याचं काम कल्याण म्हणजे गणेश भाऊ ठोंबरे. धन्यवाद.
पाच विद्यार्थ्यांकरता रोहन गजानन नवले, ओम फकीरराव गोरे काळे, चला या. प्रगती महादेव बाबरे, पंकज रत्ने, लयकी प्राचीला त्यानंतर ऋषिकेश, त्यानंतर यश विजय, साईनाथ किशोर गायकवाड, गायत्री धनंजय, श्री रामेश्वर प्रभाकर, नागपूर तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती महेश गवळी, रोडे, पत्रकार तथा ग्रामपंचायत सदस्य शिव.
परत एकदा गणेश भाऊ मढेकरांच्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून खूप खूप अभिनंदन. संपूर्ण.
संकेत आहे वैजापूर शहराध्यक्ष यांनी या ठिकाणी यावं. या कार्यक्रमाची सांगत पेपरला झळकले पाहिजे. खास या ठिकाणी डी टी सोनटक्के साहेब आलेले आहेत आणि त्यांचा वसा घेऊन आपल्याला शैक्षणिक क्षेत्रात काम करायचं आहे, आपल्या समाजाचं नाव उंचवायचं आहे, आपल्या आई वडिलांचं नाव आपण रोशन करत आहात, आपल्या सर्वांचं, आपल्या कुटुंबियांचं, आपल्या आई वडिलांचं. समाजकारणासोबतच राजकारणात काम करणं एक तारेवरची कसरत आहे आणि राजकारण.
हे जे कार्य समाजाचं करत आहे, ज्या आपल्या माणसाला आपण मोठा करतो आहे आणि जो मनाने मोठा असतो, अशा आयोजन करणारे गणेश भाऊ मढेकर यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
कारण समोरचा समाज बांधव आणि समोरचा कार्य कर्तृत्व करणारा व्यक्ती समाज बांधव त्याला मोठं करण्याचा जो मान सन्मान करतो त्याचं मन फार मोठं असते. आज आपण या ठिकाणी सर्व समाज बांधव सत्कार मूर्ती या ठिकाणी जमलेले आहेत. खरं तर जी भूमी आहे, आज आपण या ठिकाणी जे वास्तव्य करत आहोत हे गाडगे बाबांचं एक एक मानव मंदिर आहे आणि गाडगे बाबाचे आपण वंशज आहोत. कारण संतांना जरी जात नसते पण निश्चितच परिसमामध्ये एक आगळा वेगळा संत जगामध्ये असा उपदेश केला नाही, अशा संतांचे आपण वंशज आहोत. आपल्या गाडगे बाबांनी आपल्याला काय उपदेश केला की माणसामध्ये देव पहा, मानव सेवा हीच ईश्वरीय सेवा आहे. आणि म्हणून समाजसेवेचं माध्यम हे भक्ती मार्गापेक्षाही श्रेष्ठ आहे. माणसाने जन्मल्यानंतर सेवा हे सर्व उत्कृष्ट कार्य जर असेल, जर सेवेचं माध्यम जर असेल तर परमेश्वर त्याला परमेश्वर रूपी आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला गाडगे बाबांनी सांगितलेलं आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपापल्या परीने आज सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, प्राध्यापक असेल, राजकीय क्षेत्रामध्ये आमचे दामलेजी आहे, आमचे मोरेलूजी आहे, हे स्वकर्तृत्वाने आपला ठसा उमटवला. कारण आज आपल्या धोबी समाजाचे घर गावामध्ये किती असतात? दोन, चार, पाच घरं असतात. शहरामध्ये शंभर ते दोनशे घरं असतात. पण याच्यातून कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी मात्र त्याच्यात ताकद लागते, त्याच्यात कौशल्य लागते. असे सर्व सत्कार मूर्ती आपल्या या ठिकाणी आपण जमा केलेली आहे आणि त्याचा सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी जेव्हा काम करत असताना, समाजामध्ये काम करत असताना निश्चितच आपला परिवार जर असेल तर भावा भावाच्या पटत नसते, भावाच्या वडिलाशी पटत नसते, हा तर एवढा मोठा समाज आहे. पण मी निश्चित सांगतो की आपण मनाभावातून जर काम केलं तर समाजाचा आशीर्वाद आपल्याच्यात मिळणार नाही, समाजाचा आशीर्वाद आपल्याला निश्चित मिळतो. माणसाला प्रत्येकाला जन्म आहे, प्रत्येकाला मृत्यू आहे, पण मनुष्य मी ज्या जातीत जन्मलो त्या जातीचा मला ऋण फेडायचं आहे, ही भावना प्रत्येक समाजामध्ये असली पाहिजे, समाज बांधवामध्ये असली पाहिजे. ही भावना निर्माण करण्यासाठी प्रत्येकाला व्यासपीठाची गरज आहे. आज समाज बांधवाची समाज संघटन हे काळाची गरज आहे. बंधूंनो, मी सांगतो तुम्हाला.
छावणी संभाजीनगरचा आहे आणि भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे सिल्लोडला. आणि सध्या माझी भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे, मंडळ अध्यक्ष म्हणून.
मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून समाजात कार्य करतो. समाज म्हणजे कोणताही असो, धोबी असो का हिंदू समाज असो, पण मी कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे आणि माझी लढाई तिथं अब्दुल सत्तारच्या विरोधात चालते. मी नेहमी टी व्हीमध्ये, बातम्यांमध्ये, पेपरमध्ये असतो, त्याच्यामुळं जास्त परिचय देण्याची गरज नसते मला. पण समाजाच्या या कार्यक्रमाला मी सोनटक्के साहेब, मी वीस वर्षानंतर या ठिकाणी आलेलो आहे. वीस वर्षापूर्वी मी इथं बिहार येथे आपले लालू प्रसाद यादव यांच्या मंत्रिमंडळामध्ये श्यामजी रजक मंत्री होते, त्यांना घेऊन इथं मी आलो होतो. त्याच्यानंतर वीस वर्षानंतर मी इथं आलो. त्याच्यामुळे मला या जागेचा पत्ताही विसरलो होतो. मी संभाजीनगरला नेहमी येत राहतो, पण आज गणेशजी मढीकर आणि रोकडेकर साहेब रोकडे साहेबांनी बोलवलं का तुम्हाला यावं लागतं, खास या कार्यक्रमात आलो. मी आज या कार्यक्रमाला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. इथं समाजाचे लोक आहे, इतर समाजाचे लोक आहे आणि तुम्ही या विद्यार्थ्यांसाठी जो सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये मोटिवेशन होतो, त्यांना उत्सुकता येते आणि एक पॉवर मिळते तर पुढं चांगल्या प्रकारे कसा अभ्यास करायचा आणि त्यांचा समाजामध्ये सन्मान होतो तर त्यांना एक ऊर्जा प्राप्त होती. आणि असेच कार्यक्रम आपण इथं घेत जा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबा आज परीट परीट धोबी समाजाच्या वतीनं राष्ट्रीय ओबीसी महासंघ यांच्या विद्यमाने गुणवंत विद्यार्थी सत्कार, राजकीय क्षेत्रामध्ये सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचे आयोजक गणेश मढीकर व त्यांचे सर्व सहकारी. खरं तर आमचा हा परीट धोबी समाज हा मायक्रो ओबीसी बारा बलुतेदारमध्ये गणला जातो. एक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणून आमचा पारंपरिक व्यवसाय कपडे धुणे आहे आणि त्यामधून सुद्धा आमचा पारंपरिक व्यवसाय करून त्या व्यवसायातून आर्थिक बाजू सांभाळून आमच्या समाजातील गोरगरीब मुलं आज पंच्याण्णव टक्के, सत्त्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के मार्क मिळवून आज स्वतःच्या कर्तृत्वाने आपला उच्च शिक्षित करण्याची ते प्रयत्न करीत आहेत. त्यांचं अभिनंदन, त्यांना मोठं करण्याचं काम, त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम आमच्या समाजाच्या वतीनं आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये करतो आहे. म्हणून आज या ठिकाणी अल्पसंख्याक असलेले आमचा हा परीट धोबी समाज राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या परीनं सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये संयुक्त असा आ-, काम करतो आहे आणि आपला निराप सेवा म्हणून काम गाडगेबाबाच्या विचारावर ठेवून काम करतो आहे. दुसरा प्रश्न आमच्या परीट धोबी समाजाचा आरक्षणाचा होता. तो आरक्षणाचा प्रश्न खरं तर पासष्ट वर्षापासून प्रलंबित होता, पण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्वप्रथम दोन हजार चौदामध्ये जेव्हा विराजमान झाले तेव्हा त्यांनी आमची दोन हजार एकोणीसमध्ये धोबी समाज हा आरक्षण अनुसूचित जातीचे पूर्ण निकष पूर्ण करतो अशा स्पष्ट शिफारस केंद्र सरकारने केली आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आम्हाला वीज दरामध्ये सुद्धा सवलत दिलेली आहे. या महाराष्ट्र सरकारचे, युती सरकारचे आम्ही सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये आता आमची लढाई उरलेली आरक्षणाची ही दिल्लीमध्ये आहे आणि दिल्लीमध्ये सुद्धा नितीनजी गडकरी साहेब यांच्या यांचं सहकार्य यांचं पूर्ण आम्हाला आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा आमच्या संघटनेच्या वतीनं, सर्व भाषिक महासंघाच्या वतीनं आम्ही पुरेपूर आरक्षण समन्वय समितीमध्ये आमचे सर्व प्रेरणास्थान स्वर्गीय रमाकांतजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही केलेली लढाई आज आम्ही ती आरक्षण समन्वय समितीच्या मार्फत आशिष कदम यांच्या मार्गदर्शनात दिल्लीमध्ये आम्ही लढाई लढतोय. आमच्या आरक्षण समन्वय समितीच्या मार्फत आम्ही केंद्रातली सुद्धा आरक्षणाची लढाई लढू आणि आमच्या समाजावर जो अन्याय झाला, आम्हाला पूर्ववत आरक्षण पाहिजेत, आम्हाला नवीन आरक्षण नको, म्हणून आमची ही लढाई आता गाडगेबाबाच्या आशीर्वादाने अंतिम टप्प्यात आहे, ती निश्चितच आम्ही जिंकू एवढा आपल्याला आम्ही सांगू इच्छितो. आणि नाच जर मिळालं तर आम्हाला एकतर सुप्रीम कोर्टाची पायरी लढावीच लागेल, पायरी चढावीच लागेल. नाही जर केंद्र सरकारने दिलं तर आम्ही सुप्रीम कोर्टात आमच्या हक्काची, आमच्या आरक्षणाची मागणी आमच्या पदरात पाडून घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे मराठवाडा उत्कृष्ट जनसेवक पुरस्कार आजी माजी ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांना देण्यात आलेला आहे. तसंच महाराष्ट्र परीट सेवा मंडळ सर्वभाषिक या संघटनेमार्फत पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि आम्ही सर्व मिळून समाज हितासाठी निस्वार्थ काम करत राहू.